अवयवदान कोणत्या व्यक्ती करू शकतात? वयाची काही त्याच्यामध्ये आहे का बंधनं?
तेच सांगतो की अवयवदान कोणताही माणूस कोणत्याही क्षणी करू शकतो. तो कुठल्याही माणसाच्या कामी पडू शकतो. मग तो लहान बाळ असो किंवा अगदी एकशे पाच वर्षाचा वृद्ध का असेना. तर ज्याला दान करायची इच्छा आहे, ज्याला मानवी देह आहे, तो प्रत्येक अवयव दान करण्याच्या योग्यतेचा आहे. फक्त एकच अडचण आहे की त्या मृत्यूच्या क्षणी त्या व्यक्तीला कुठलाही दुसऱ्या म शरीरात संक्रमण होईल अशा प्रकारचा दुर्धर आजार नसला पाहिजे. For example cancer, H I V, septicaemia, jaundice अशा प्रकारचे जे संसर्गजन्य आजार आहेत. माझ्या मृत्यूच्या समयी जर मला एखादा आजार असेल आणि माझं हृदय काढून जर त्याला बसवलं तर ते सर्व आजारांच्या जंतूसहित त्याच्या शरीरात जाईल आणि तो आणखीन त्याचं फक्त हृदय काम करत नाही किंवा किडनी काम करत नाही, पण त्याचा जीवच त्याच्यातून त्या आजारांनी त्याचा जाऊ शकेल. असं त्याला हे न होऊ नये म्हणून, तो संसर्ग होऊ नये म्हणून फक्त ह्या आजारांचं बंधन आहे. अदरवाईज कुठल्याही वयाचा व्यक्ती दान करू शकतो. अगदी कमीत कमी वयाच्या व्यक्तीचं म्हणजे आतापर्यंत चौसष्ट मिनट तासांचं एक बाळ आणि त्याचं अव अवयवदान झालेलं आहे. आणि आता एक दहा दिवसापूर्वी सप्टेंबर दो दोन हजार पंचवीस आठ सप्टेंबर रोजी आमच्या मुंबईतल्या घा मुलुंड येथील एक डॉक्टर प्रम परमार आहेत, त्यांचं एकशे दोन वर्ष वयाचं असताना त्यांचं देहदान झालं. संपूर्ण देहदान त्यांच्या कुटुंबियांनी केलं.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Only Manini चॅनलला जरूर भेट द्या.